Thank you Krishna sir, thank you universe. Sir, मी जानेवारीपासून तुमच्यासोबत जॉईन झालो आणि मी खरं सांगतो की माझ्या पहिले जो आयुष्य आणि आता जो आयुष्य त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. खूप खूप आनंदित आहो सर मी आता. खूप एकदम प्रसन्न मनातून मला खूप छान वाटते सर आता, एकदम मस्त. आणि मी 14 दिवसाच्या मिरॅकल मॉर्निंगचं सेशन अटेंड करत आहे आणि मला खूप खूप छान वाटते सर. खूपच आनंद, म्हणजे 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 सांगूच नाही शकत की मी किती किती खुश आहो सर आता, एकदम मनातून आनंद आनंद. आणि आजचा जो सेशन होता सर, जो मी टाईमचा तुम्ही आम्हाला सांगितलं, त्याच्यामध्ये मी जी माझी मनातली इच्छा होती जिथे मी जाऊन असं जगू, तर त्या मी स्वतः आज ते बघितलं सर. म्हणजे आज मी बघितलं की मी एकदम छान अशा जागेवर, तिथे खूप स्वच्छ नदी आहे, एकदम पहाड आहे, खूप हिरवे हिरवे झाडं वगैरे, घास आहे आणि खूप छान मस्त छोटासा पूल नदीच्या दोन्ही साईडला आहे. आणि मी तिथे छान बसून आहे एका जागेवर आणि बर्फाचा पहाड आहे मस्त एकदम खूप छान सुंदर वारा सुरू आहे आणि एकदम शांती, सगळं हिरवं हिरवं. इवन गिलहरी पण चालताना मी बघितली तिथे. इथे छान छोटे छोटे फ्रूट्सला खात आहे आणि तिथली उडत आहे पक्षी रंगीत रंगीत छान. आणि नदीचा तो छान स्वच्छ पाणी एकदम आणि त्याचा आवाज खूप खूप छान. पहाडमधून मला झरणा पडताना पण दिसला एकदम स्वच्छ साफ आणि खूप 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 कलर प्रकारचे झाडं रंगीत रंगीत आणि एकदम फ्रेश वातावरण, सगळे शुद्ध वारा, खूप खूप छान वाटलं सर मला. असं वाटलं माझी जी इच्छा होती जिथे जा तिथे मी आज स्वतः बघितली सर. म्हणजे इतकं आनंद होतं म्हणजे मी तुम्हाला सांगूच नाही शकत सर, इतकं मस्त वाटत होतं. खूप छान, खूप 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 आनंदी सर. खूप मी खूप हॅप्पी आहो सर, मी तुमच्यासोबत जुळलो आणि देवाच्या कृपाने मला एक मार्ग मिळाला आणि तुम्ही इतकं छान सांगत आहे सर. खूप आनंदित आहो मी. म्हणजे मन शांत आहे सर माझ्या आता, डोकं स्थिर आहे, मला खूप आनंद वाटते सर माझ्या असं, म्हणजे खूप छान. आणि मी खरंच आज जे जगलो ना, माझी खूप मनातून इच्छा होती सर आज. खूप छान. Thank you sir, thank you.